तर मित्रांनो, आज तुम्हाला लाईव्हमध्ये मी सकाळचे आता आठ वाजलेले आहेत. तर आपला सूर्यप्रकाश बघा इथपर्यंत आलेला आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर आठच्या सुमारास पंप आपला सोलर पंप कसा चालणार आहे ते तुम्हाला मी लाईव्हमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आता आपण मोटर सध्या चालू करूयात. मोटर चालू केल्यानंतर आपल्या इथं स्टार्टर आहे, स्टार्टरचं बटन दाबूयात. स्टार्टरचं बटन दाबल्यानंतर आता आपण स्टार्टरचं बटन दाबलेलं आहे. <clears throat> दा बटन दाबल्यानंतर आता पंप आपला कसा चालतोय बघ पाहूयात आपण. तर मित्रांनो, आता आपला सोलर पंप चालू झालेला आहे. सोलर पंप चालू झाल्यामुळं <clears throat> बघा हा आपला पंप आहे. या पंपाचं मोटर आपण सध्या चालू केलेलं आहे. इथून पाणी आलेलं आहे. पाणी येऊन या साईडला सध्या पाणी द्यायला चालू असल्यामुळे बघा इकडं सकाळच्या आठच्या सुमारास पाणी बघा कसं चालतंय. बघा आता सकाळचे आठ वाजलेले आहेत. टाईम तुम्ही पहा, टाईम पाहून सांगा मला. याचं पाणी बघा, आता झाडाला मी सोडलेलं आहे, चिक्कूच्या झाडाला सोडलेलं आहे. आणि ह्याचं पाणी बघा किती मारतंय जो. ह्याचं प्रेशर कमीत कमी चार मोटर पाचच्या मोटर एवढं पाणी आहे. हे पाईप आता तोंड वाकडं असल्यामुळे जरा दिसतंय बघा. पहा, तीन एच पीच्या वरचं पाणी इथं आपल्याला आढळून येतंय. आणि तुम्हाला पंप कुठला निवडायचा जर झालं तर तुम्हाला माझा पंप कुठला आहे ते तुम्हाला मी या लाईव्हच्या शेवटी सांगणार आहे. आणि तुम्हाला सोलर पंप निवडत असताना घ्यायची काळजी, काय घ्यायचं काय नाही, कुठला पंप निवडावा कुठला नाही ते तुम्हाला मी सविस्तर सांगतो. आणि आतापर्यंत मी लाईव्ह सांगत आलेलो आहे तुम्हाला पंप कुठला निवडायचा कुठला नाही, कंपनी निवडताना घ्यायची काळजी काय घ्या काळजी घ्यावी लागते ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हा आपला सकाळच्या आठच्या सुमारास पाणी चालू झालेला आहे. आणि तुम्हाला सूर्यप्रकाश कुठपर्यंत आहे ते तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे. बघा, अजून सूर्य वर उचलायचं आहे तोवर ह्या पंपाचं पंप चालू झालेला आहे. तर मित्रांनो, हा पंप तुम्हाला या स्टार्टरवरून समजला असेलच. का बघा. तर मित्रांनो, हा आपला solar pump M P P controller आहे. हा आपल्याला मॅक्विन, बघा हे तुम्हाला चिन्ह दिसत असेल, मॅक्विन कंपनीचा आहे. आणि हा पंप म्हणून आपण यासाठी खरेदी केलेला आहे. राईट वॉटरमध्ये तुम्हाला आता बरेच पंप, सोलर पंपामध्ये तुम्हाला बरेच प्रकार बघायला मिळत आहेत. तर यामध्ये आप तुम्ही जर राईट वॉटर जर निवडत असाल, सकाळच्या आठच्या सुमारास आपला पंप चालू झालेला आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला मॅक्विन कंपनीचा जर पंप असेल तरच तुम्ही हा पंप निवडा. एजंट लोकांना तुम्ही विचारून घ्या, तुम्ही त्यांच्याकडे सोलर तुम्हाला जे जे आमची कंपनी निवडा म्हणतात त्यांना जर तुम्ही जर राईट वॉटर जर निवडला असेल तर तुम्हाला मॅक्विन कंपनीचा पंप आहे का नाही ते खात्री करा. जर मॅक्विन कंपनीचा पंप असेल तरच तुम्ही हा पंप निवडा, अन्यथा निवडू नका. नाहीतर आता वसवाले ते कंपनीचं परत दुसऱ्या कंपनीचे सोलर तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं तुम्हाला असं पाणी मारण्याचं बघा, पाणी बघा कसं आहे, अजून प्रेशर थोडा वाढलेला आहे मगापेक्षा जास्त. सकाळच्या आठच्या सुमारास हे पाणी चालू झालेलं आहे. आठ वाजता म्हणजे मी एक पंधरा वीस मिनटं झालं पंप चालू केला आहे, पण तुम्हाला चालू व्हिडिओ स्टार्ट करण्यापासून तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे live घेतलं आहे. सकाळी आठ वाजता मिनिमम आमच्या इथं आता पावणे आठला ऊन पडलं नव्हतं, ऊन ढगाळ वातावरण होतं. आता सध्या आठ वाजता थोडं थोडं ऊन पडत आहे. ढगाळ वातावरणाचा पंप चालू केला, कसं चालतंय कसं नाही पाहण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला जर मॅक्विन पंप जर मिळत असेल तर तुम्ही शंभर टक्के निवडा. राईट वॉटर पंप म्हणून कंपनी आहे, राईट वॉटरमधली तुम्हाला मॅक्विनचा कंट्रोलर मिळावा हीच अपेक्षा त्यांच्याकडून ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला जर काय अडचण आली असेल, काही जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. बघा पाण्याचा प्रवाह वरचीवर वाढत आहे. त्या पाईपमध्ये नऊ दहा नऊच्या पुढे ह्या पाईपमध्ये पाणी बसत नाही, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट बोरचं पाणी विहिरीत सोडावं लागतं. तर मित्रांनो, हा पंप आपला बोरचा आहे. बोरवेलमधून तुम्हाला चारशे ऐंशी फुटावरती आपला बोरवेल असून ते आपले चारशे ऐंशी फुटापर्यंत सोडलेले आहेत. आणि बोरचं पाणी तुम्हाला या प्रकारचे सकाळी आठच्या सुमारास असं पाणी चारशे ऐंशी फुटावरून वर उचलतं.
लाईट नसताना देखील पाणी असं चालतंय. आमच्या इथं डी पी जळाला असल्यामुळं इथं <clears throat> सध्या मोटरी सगळ्या बंद आहेत आणि सकाळचं वातावरण आहे, ढगाळ वातावरणात आमची मोटर चालू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही असाच पंप निवडा. या पंप निवडल्यानंतर तुम्हाला मॅक्विन कंपनीचं कंट्रोलर यावं हीच अपेक्षा ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला कंट्रोलरची रचना सांगतो मी. तर मित्रांनो, हे सोलर पंप निवडत असताना तुम्हाला मॅक्विन कंपनी आणि राईट वॉटर पंप हाच राहावा. आणि यासाठी आपल्याला इथं आपण उभा करत असताना सर्वात पहिल्यांदा आपल्याला प्लेटा इथे सर्व काही येणार आहे. प्लेटा आल्यानंतर तुम्हाला मटेरियल एक ते दोन दिवसात बसून मिळतं. आणि बसवत असताना तुम्हाला तुम्हाला स्वतःच्या वस्तू काय काय आणायच्यात तर तुम्हाला हे खाली तुम्हाला सिमेंटचं दिसतंय का, ते सिमेंटचं करण्यासाठी तुम्हाला खाली दगडही तुम्हाला स्वतः आणावं लागते. सिमेंट, वाळू, डस्ट काय असेल ते सगळं तुम्हाला घेऊन यावं लागतंय. त्यानंतर एक असा एक पैप छोटासा घेऊन या. म्हणजे पैप आणल्यानंतर काय होतं तर इथं उंदरंही कुरतडतात ऊसाचं रान असल्यामुळं. आता ऊस काढलेला, इथं गहू पेरलाय. तर मित्रांनो, अशा प्रकारपर्यंत हा पंप आपला आलेला आहे. आणि हे काही वायर काही इथून वर आलेली वायर आहे. वायर इथून वरती येऊन असं स्ट्रक्चर वर इथं जाऊन कंट्रोलरला जॉईन केलेला आहे. बघा, ही काळी प वायर दिसते का, तर ते तसं जाऊन हे इथं खालनं जॉईन केलेलं आहे जुगाड. मग तुम्हाला ह्या साईडला जाऊन वायर मग हे असं वरचं वर जाऊन असंच खाली काय इथं येऊन ह्या इथं खालनं जुगाड केलेला आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला बटन जर दाखवायचं झालं तर काय इथं खाली तुम्हाला काळा काळा ठिपका दिसतोय का, हिरवं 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 बटन आहे ते ऑन ऑफ, म्हणजे एकदा दाबलं चालू होतं, तेच डबल दाबलं बंद होतं. आणि त्या प्लस मायनस तुम्हाला दिसतच असेल तर प्लस मायनस तुम्हाला इथं प्लेटची प्रत्येक प्लेटची प्लस वायर इथं आहे, मायनस वायर साईडला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे कोबा ह्याच्या खाली कोबा करण्यासाठी तुम्हाला हा पंप पाच फूट खोल इथं याचं हे खूप घातलेलं आहे. त्याच्या खाली खुपसून ठेवलं आहे ते, म्हणजे त्याला वारं जरी आलं तर ते उडू नये म्हणून असं त्याला रचना केलेली आहे. तर मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला एक आर्टिंग इथं दिलेलं आहे. आणि आर्टिंग हो का, हे खाली डबा दिसतो का आडवा उलटा डबा, या उलट्या डब्यात आपण खोलूयात काय बघूया याच्यात.
ह्याच्यामध्ये बघा, पलीकडं काढा, पलीकडं सगळं पाणी निघतंय निघतंय इथं, बसत नाही परत. बघा इथं आर्टिंग आहे, ही आर्टिंग आपण आता झाकून ठेवूयात. तर मित्रांनो, आपल्याला सकाळचं आठच्या सुमारास पंप चालू केलेला तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला ही कंपनी निवडावी का नाही ते तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला हा पंप निवडत असताना या प्रकारचं पाणी तुम्हाला सकाळी साडेसात पावणे आठ ते आठ त्या दरम्यान तुम्हाला पाणी जर असं पाहिजे असेल तर तुम्ही हा पंप नक्की निवडा. आणि पंप निवडत असताना तुम्ही राईट वॉटरचा निवडत असताना तुम्हाला यामध्ये मॅक्विन कंपनीचं कंट्रोलर जर देत असतील तर तुम्ही हा शंभर टक्के पंप निवडू शकता. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.